रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन आपण करतो. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीव. वाढविले सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. किती सुंदर अभंग आहे बघा. आज एकादशी आहे आणि त्यानिमित्तानं संतांचं वर्णन करणारा महाराजांचा अभंग आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. महाराज म्हणतात, संत हो, संत सज्जन हो, तुम्ही कृपाळू आहात. संतांना उद्देशून म्हणतात, तुम्ही कृपाळू आहात. किती कृपाळू आहात तर माय बाप आहात म्हणतात आमचे. आई पण आहात आणि वडील पण तुम्हीच आहात म्हणताना महाराज पुढच्या ओळीमध्ये म्हणतायत की काय मी पतित, काय मी पतित कीर्तिवानू, म्हणजे तुमच्या कीर्तीचं वर्णन मी पतित, पतित म्हणजे पापी, स्वतःला पापी म्हणतात महाराज. मी काय करू शकतो म्हणतात तुमच्या कीर्तीचं वर्णन, संतांना उद्देशून म्हणतात महाराज. आणि पुढं म्हणतायत, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीव. का मी करू शकत नाही तुमच्या कीर्तीचं वर्णन? कारण तुमचा अवतार झालाय. कशासाठी अवतार झालाय? संतांच्या अवताराचं कारण सांगताना महाराज म्हणतायत की अवघ्या जगतातील जन आणि जड जीवांचं सगळ्या सगळ्यांचंच उद्धार करण्यासाठी आपला जर जन्म झालेला आहे असं सांगतायत, संतांना मानतायत महाराज. म्हणजे सबंध जगाचा उद्धार करण्याची ताकद कोणामध्ये आहे तर संतांमध्ये आहे असं महाराज सांगतायत. आणि पुढं म्हणतायत, वाढविले सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. संतांनी काय केलंय अवतार घेऊन, अजून काय केलंय म्हणून पुढे सांगताना संत काय कार्य करतात असताना सांगतायत की संत संत सर्वत्र सुख देतात, सर्वांना सुखी बघण्याचा प्रयत्न करतात, सुख वाढवतात. काय वाढवलं म्हणतात? वाढविले सुख भक्ती भाव आणि धर्म.
जे धर्माचा प्रसार करतात, जे भक्ती मार्गाचा प्रसार करतात आणि सर्वत्र सुखाचं वाटप करतात ते संत असतात. म्हणताना महाराज म्हणतात ह्या परमेश्वराचं नामस्मरण करणं हा आमचा कुळाचार आहे. म्हणताना पुढच्या शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. संत जन हो, आपण कसे आहात, तुम्ही कसे आहात तर तुम्ही चंदनाप्रमाणे आहात. चंदनाजवळ लावलेल्या झाडांचा झाडांना सुद्धा चंदनाचा सुगंध येतो. त्या पद्धतीनं संत सज्जन हो, अगदी चंदनाप्रमाणे तुमच्याबरोबर राहून तुम्ही इतरांना इतरांना तो तुमच्यामधला जो आनंद आहे तो देण्याचा प्रयत्न करत असतात असं महाराज सांगतात. किती सुंदर वर्णन केलं महाराजांनी संतांचं. संत कुणाला म्हणायचं, सगळं इथं आपल्याला सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. जे विश्वाचं सबंध जगताचं कल्याण बघतात, त्यांचा उद्धार करतात ते संत. अजून संत कोण? संत ते जे सुखाचं वाटप करतात, संत ते जे सर्वांना इतर मार्गातून भक्ती मार्गाकडे आणतात. संत ते कोण? संत ते जे धर्माचा प्रसार आणि प्रचार करतात. म्हणजे धर्मानं कसं राहावं ही लोकांना शिकवतात, ते समाजाला शिकवतात, ते संत आहेत. संत ते जे पांडुरंगाचं नामस्मरण सदैव करतात, त्यांच्या त्यांचा कुळाचारच नामस्मरणासाठी आहे, त्यांचा कुळाचारच विठोबाचं नामस्मरण करण्यासाठी आहे असं सांगतात. संत ते जे स्वतः आनंदी राहून इतरांना सुद्धा आपला आनंद देतात, स्वतः सुखी राहून सर्वांना सुख वाटण्याचा प्रयत्न करतात ते संत. नाही बाबा हो, आपण हे आजच्या या महाराजांच्या अभंगातून चिंतनातून एक विचार करूया, एक चिंतन करूया. संगत त्याची करा कशी, जे चंदनाच्या झाडाप्रमाणे इतरांना सुगंध देतात. आपली संगत सुद्धा तशा लोकांबरोबर असली पाहिजे की जे इतरांना आनंदी बघण्याचा प्रयत्न करतील, जे कुणालाही दुःख देणार नाहीत, ज्यांचं जे सत्य वागतील, ज्यांचं कर्म सत्कर्म असेल, जे सबंध जगताचं हित जोपासतील, जे सगळ्यांना आनंदी बघण्यात स्वतःचा आनंद मानतील, अशा लोकांच्या संगतीत राहा, अशा लोकांच्या सोबत राहूया आणि आपणही त्यांच्याबरोबर सुगंधित होण्याचा प्रयत्न करूया. एवढंच एक चिंतन आजच्या या अभंगाच्या निमित्तानं करूया आणि इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.